सोलापूर जिल्हा परिषदेचे निवृत्त दिव्यांग केंद्र प्रमुख महादेव शिंदे यांची पेन्शन मंजूर होत नसल्याने त्यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे शहर अध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, शहर संघटक जमीर भाई शेख यांनी यांनी महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या केबिनसमोर आणून बसवले. प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालयीन अधीक्षक प्रताप रुपनर यांच्याकडे शिंदे यांची फाईल होती, परंतु मागील दोन महिन्यांपासून ते शिंदे यांना त्रास देत असल्याचे प्रहार संघटनेच्या निदर्शनास आले. मंगळवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास सीईओ आवाळे या कार्यालयात आल्या. त्यांनी महादेव शिंदे यांची परिस्थिती पाहिली, त्यांनाही अतिशय वाईट वाटले. पेन्शनचा विषय असल्याने त्या रुपनर यांच्यावर चिडल्या आणि स्वतः शिंदे यांच्यासमोर झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तातडीने प्रशासनाला प्रताप रुपनर यांना कारणे दाखवा नोटीस काढून घडलेल्या प्रकाराचा खुलासा मागवण्याचा खुलासा मागवण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर मंजूर पेन्शनचा पेपर स्वतः सीईओ यांनी कार्यालयाबाहेर येऊन दिव्यांग निवृत्त कर्मचारी महादेव शिंदे यांच्या हातात दिला. दरम्यान प्रहारचे जमीर शेख यांनी प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालय अध्यक्ष रुपनर यांच्या कारभारावर प्रचंड संताप व्यक्त करत जरी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कारणे दाखवा नोटीस दिली असली तरी जोपर्यंत त्यांचा निलंबन होत नाही तोपर्यंत प्रहार शांत बसणार नाही असा
कार्यरत असणाऱ्या केंद्रप्रमुख, निवृत्त केंद्रप्रमुख महादेव शिंदे हे कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अर्थात पूनम गेटला या ठिकाणी उपोषण करत होते. एकंदरीत आपण बघितलं की प्राथमिक शिक्षण विभागामध्ये तीस वर्षापेक्षा जास्ती काम करून निवृत्त झाल्यानंतर सत्तर दिवस झाला हे व्यक्ती निवृत्ती वेतन मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आणि काल आपण बघितलं असेल मनोरंजनच्या कार्यक्रमामध्ये हेच रुपनर नावाचे अधिकारी तिथं नाचत होते आणि आज इथं बघितलं तर हे कालपासून तिथं दिव्यांग बांधव आणि त्यांचे अख्खं कुटुंब त्या ठिकाणी उपोषण करत होता. आज आमचे प्रहारचे शहर प्रमुख अजित भाऊ यांना ही माहिती झाली की हे शिंदे या ठिकाणी उपोषण करतायत आणि कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अजित भाऊंनी त्यांना तात्काळ मनीष आवाळे मॅडम जे सीओ यांच्या दालनासमोर आणून या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलनानंतर प्रशासन खळबळून जागा झाला आणि झोपेचा सोंग घेणाऱ्या ते रुपनर यांना सुद्धा त्यांना सुद्धा जाग आली. एकंदरीत आम्ही आज मॅडमच्या हस्ते यांना पत्र दिलेलं आहे की तात्काळ त्यांना अदा करण्यात यावे म्हणून. पण मी या माध्यमातून मॅडमला सुद्धा विनंती केलेली आहे की रुपनर नावाचा जो कोणी अधिकारी आहे त्याला तात्काळ निलंबित करावं आणि त्याला जोपर्यंत निलंबित करत नाही तोपर्यंत प्रहार गप्प बसणार नाही. एकंदरीत आपण बघितलं आहे की ते त्या ठिकाणी मोठ्या कार्यक्रमामध्ये गाजावाजा करणारे अधिकारी कर्मचारी उपोषण गेटवर बसलेल्या या दिव्यांग बांधवाकडे कशा प्रकारे दुर्लक्ष केलं हे सुद्धा चित्र अख्ख्या भारतासमोर आणणं गरजेचे आहे. काल मयू डॉन म्हणून नाचत होते, पण डॉन कधी झाला असता या माझ्या दिव्यांग बांधवाला जर न्याय मिळाला तर नक्कीच तुम्ही डॉन झाला असता. तुम्ही शून्य आहे, तुमची काय हेच नाही आहे, हे या ठिकाणी मी सांगतो.
अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर शहर.
महादेव लक्ष्मण शिंदे केंद्र प्रमुख म्हणून कोरफळे बार्शी तालुक्यात सर्व्हिसला होते, ते रिटायर झालेले आहे. त्यांचं जे देयक तटवलेलं आहे वेतनाचं, ते जिल्हा परिषद शिक्षण खात्याकडून वेळोवेळी पाठपुरावा केला तरी सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही. आज दोन महिने झाली सगळी फाईलची पूर्तता केली होती. शेवटी ते उपोषणाला बसले काल दोन दिवस. आज सकाळी त्यांना चक्कर आली. पोलीस प्रशासनातील एका व्यक्तीने, नाव नाही सांगत त्यांचं, त्यांना लिक्विड वगैरे प्यायला दिलं. मला सांगा, पोलिसांजवळ एवढी जर हे असेल तर बाकीचे जे जिल्हा परिषदचे शिक्षण खात्यातले लोक काय झक मारतात का? ते रुपनर साहेबांकडे वित्त विभागाकडे गेला असताना त्यांनी म्हणजे कुठल्याही पद्धतीचं लेखी दिलेलं नाही. दिलं नसताना प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज कालच ही गोष्ट मला कळाली होती, पण मी स्वतः आज येऊन संबंधित व्यक्ती जे आहेत ते आणून सीओ साहेबांच्या ऑफिसच्या समोर बसवलं. प्रशासन खडबडून जागा झालं आणि लेखी स्वरूपात देत आहेत. त्यांचं जे काही वेतन थकीत आहे किंवा त्यांचं काही ते प्रॉव्हिडंट फंड तटलेलं आहे सगळं ते देतो म्हणून त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि यापुढं यांनी जर काही फसवा फसवी केली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, याची दक्षता त्यांनी घ्यावी. हे तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही चेष्टा चेष्टा करू नका. दिव्यांग व्यक्तीला जर असा त्रास होत असेल तर सामान्य जनतेची किती म्हणजे तुम्ही फसवणूक करत असाल. शिक्षण विभाग यामुळे बदनाम झालेला आहे. काही अधिकारी वगैरे त्याच्यामध्ये चोराचं काम करतायत, पर्सेंटेज घेऊन काम करतायत. त्यांची फाईल पर्सेंटेज मुळे तटवली होती. या माध्यमातून मी यांच्यावर आरोप करत आहोत. धन्यवाद.
माझं नाव महादेव लक्ष्मण शिंदे, केंद्र प्रमुख या पदावर कोरफळे तालुका बार्शी पंचायत समिती शिक्षण विभाग बार्शी या ठिकाणी गेली छत्तीस वर्ष सर्व्हिस करून तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी सेवानिवृत्त झालेला आहे. पण गेले तीन महिने कार्यालयाशी सतत पाठपुरावा करूनही माझ्या सेवानिवृत्तीचा कुठलाही लाभ मला मिळाला नाही आणि त्याच्यामुळं माझं पूर्ण कुटुंब रस्त्यावर आलं. कारण मी स्वतः दिव्यांग आहे, माझी दोन मुलं दिव्यांग आहेत, बहीण दिव्यांग आहे आणि आज दोन्ही मुलं सध्या उपाशी आहेत. त्यांना घरी ठेवून आम्ही इथं दोन दिवस झाले उपाशी, कालपासून अन्नाचं थेंब आम्ही घेतलेलं नाही. शेवटी आम्हाला चक्कर आली आणि चक्कर आल्यामुळे पोलीस कॉन्स्टेबलने मला मग असे पाणी दिलं आणि शेवटी कुलकर्णी सर प्रहारचे शहराध्यक्ष यांनी आले आणि शेवटी हा पाठपुरावा केला आणि त्याला चांगल्या प्रकारे यश आलं. रुपनर साहेबांची भेट घेतली आणि त्याने सेवानिवृत्ती सर्व लाभ चार वाजेपर्यंत लेखी हातात देण्याचं आश्वासन दिलं आणि म्हणून त्याची वाट आम्ही इथं पाहत आहोत. चार तारखेला म्हणजे चार वाजेपर्यंत तो आदेश मला हातात पडल्याबरोबर मी उपोषण सोडणार आहे. धन्यवाद.